काय नाव आहे तुमचं?
भागवत श्रीराम पाटील, राहणार बोरगाव बुद्रुक, तालुका कळंब तालुका कळंब.
आवाज.
मी एफ आर एफ दे द्यायला गेलो नेरकर साहेबांनी. अं, मी म्हणणे असं घेतला नाही, त्यांच्या मर्जीने घेतला. नाव घेता येत नाहीत, नाहीत घेतली त्यांनी नावं. पुन्हा एस पी ऑफिसला मी येऊन त- तक्रार केली असता पुन्हा नावं घेतो म्हणून, आणि ते तीनच नावं घेतली त्यांनी, बाकीचे घेतले नाही. त्यांना सपोर्ट जी देणार आहे त्यांची
कशाची तक्रार आहे?
मुलीची.
काय म्हणून?
माझी मुलगी अं, अं, नेलेली आहे.
हं.
हम्म, सतरा वर्षाची मुलगी आहे. अं, पूस लावून म्हणजे चला आजीकडे म्हणून नेली.
हं. कोण नेणारे नातेवाईक आहेत का?
नातेवाईक.
हं.
असेच हे पोलीसवाले म्हणजे नातेवाईकाचे काय होतंय मग बघू, सापडले तर ठीक आहे, असं पण हुडकीत नाही.
हं.
आणि मला त्यांनी सत्तर ऐंशी हजार नेरकर साहेबांनी अं, गाड्याचे भाडे भरायला लावले, गाड्या करायला लावल्या ते डबल आणि फिरविलं नसते. आणि तिथे गेले की तिथले लोकांनी म्हणायचं होते पण गेले.
हं.
मग अं, त्यांना कसं कळत होतं गेले म्हणून? ह्यांचीच ह्यांनी सांगनमत केलं. वाशीचे पोलीस पी आय आणि अं, शिराढोणचे पी आय नेरकर साहेब, वाशीचे थोरात साहेब यांच्या संगनमतानंच ही सगळं काम झालं.
हं.
हं.
किती महिने झाले तक्रार दाखल करून?
चार महिने झाले.
हं. काय निवेदन दिलं आज पोलीस अधीक्षकांना?
पोलीस अधीक्षकांनी निवेदन दिले एकवीस तारखे ट्रॅक्टरने शोध लागला ठीक आहे, म्हणजे मी आमरण उपोषण करणार आहे माझ्या कुटुंबासहित.
कुठं आहेत काय तुम्ही माहिती दिली होती का काय?
मी काहीच माहिती नाही, त्यांनीच काढली त्यांची त्यांची माहिती काढायची आणि मला न्यायची, गाडी करायला लावायची. एक खबरेला गाडी म्हणायची आणि एक आम्हाला खबऱ्यासाठी एक गाडी सेपरेट, तिचे भाडे मॅच दिले आणि ह्या बी गाडीचे मॅच दिले. सत्तर ऐंशी हजार रुपयाचे त्यांनी भाडे वसूल केले गाडीचे. गाड्या ही त्यांच्या.
कधी आमरण उपोषण करणार आहेत काय?
एकवीस तारखेला.
कसं?
अं, कुटुंबासहित.
ओके.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.